नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. पोलीस विभागातर्फे नुकतीच पदोन्नती प्रक्रिया जाहीर करण्यात आलेली आहे. यामध्ये ठिकठिकाणच्या पोलीस कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना पदोन्नती मिळालेली आहे. याच अंतर्गत दिग्रस पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत असलेले राजेश लाखकर आणि नारायणराव लोंढे या दोन पोलीस कर्मचाऱ्यांचा देखील समावेश आहे. या दोघांनाही पोलीस सब इन्स्पेक्टर अर्थात PSI पदावर पदोन्नती मिळालेली आहे. त्यांच्या या बढतीमुळं सर्व स्तरातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव केला जात आहे. याचे औचित्य साधून छत्रपती राजे शिवाजी महाराज चौकातील हनुमान मंदिरामध्ये असलेल्या गुरुदेव सेवा भजनी मंडळाच्या वतीने त्यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. या प्रसंगी या दोन्ही अधिकाऱ्यांना शाल श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात आलेले आहे आणि पुढील वाटचालीस त्यांना हार्दिक शुभेच्छा देखील या प्रसंगी देण्यात आले. या प्रसंगी मंडळाचे पदाधिकारी, सदस्य आणि निमंत्रित मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. आमच्या अशाच विविध घडामोडीसाठी चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.